आम्ही ज्या महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना वाढता दिवशी आमचं हे आंदोलन होत गेल्या काही दिवसांमध्ये पुण्यामध्ये तुम्ही ज्या अत्याचाराच्या घटना वाढल्या असेल दररोज रोज रोज आपण जेव्हा टीव्ही चालू करतो तेव्हा नवीन कुठली ना कुठली महिला अत्याचाराची घटनाही समोर येताना दिसते म्हणजे पुणे आधी आपल्याला म्हणायचं आपण की पुणे तिथे काय उणे तसं आता म्हणायला लागतंय पुणे तिथे गुन्हेच गुन्हे झालेत का काय कारण रोज गुन्हे रोज गुन्हे रोज गुन्हे म्हणजे पुण्याचं आता गुन्हे नाव करून द्यायला काय हरकत राहिलेली नाहीये असं म्हणायला लागेल पण आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं कुठलंही गाव असा कुठलाही जिल्हा राहिलेला नाहीये की जिथे महिला अत्याचाराच्या घटनांची नोंद झाली नाहीये आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे एकच मागणी आहे की जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर झालेला त्या कायद्यामध्ये अशा काही तरतुदी केलेल्या होत्या की जेणेकरून गुन्हेगारांवरती आळा घालण्यासाठी मदत झाली असती तो शक्ती कायदा तीन साडे तीन वर्ष झाले अडगडीत पडला आहे तो का मंजूर केला गेला नाही सेंट्रल गव्हर्नमेंट कडून तो का पुढे मंजूर होऊन आपल्याकडे आला नाही याचे अनेक अनुत्तरित प्रश्न आम्हाला आहेत त्या प्रश्नांची उत्तरं मागतोय त्याचबरोबर जेव्हा मा अशा घटना महाराष्ट्रामध्ये होत आहेत तेव्हा पोलीस यंत्रणा काय करते किंवा पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कडक कारवाई का करत नाहीये हाही आमचा सवाल आहे कारण अनेक ठिकाणी आपण बघतोय की घटना नोंदवायला देखील महिला जिच्यावर अत्याचार झालेला आहे त्या महिलेला संघर्ष करावा लागतो दोन दोन चार चार दिवस ती घटना नमूद केल्या जात नाही का तर फक्त ती रेकॉर्डवर येऊ नये त्या महिलेला सुरुवातच पोलीस स्टेशन पासून होते की तिच्यावर गुन्हा तिला गुन्हा नोंद करत असताना तिची गुन्हा तक्रार घेतली जात नाही तक्रार गेली घेतली गेली तर कारवाईला उशीर लागतो कारवाईला उशीर लागल्यानंतर ते कोर्टात जातं कोर्टात गेल्यानंतर दहा दहा बारा बारा वर्ष जर आम्हाला न्याय मिळत नसेल माझ्या माता भगिनींना न्याय मिळत नसेल तर त्या न्यायाला अर्थ राहत नाही शेवटी म्हणतात ना जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड तुम्ही, तुम्ही कमी पडतच आहे ना जर त्या फक्त मला असं वाटतं काहीतरी फक्त चांगलं मेकअप करून हायली हायली फायली चांगलं जायचं आणि सगळ्या पक्षाच्या कार्यक्रमांमध्ये मटकायचं एवढंच तिथे काम दिसतंय त्यांच्या जवळ त्यांच्या पुण्यामध्ये ज्या घटना झालेल्या आहेत त्या घटनांवरती त्यांना त्यांचं साधं वक्तव्य चिकार शब्द आलेला आहेत काल गुलाबराव पाटील यांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर त्या बोलल्या नाही आहेत स्वारगेटच्या घटनेमध्ये ज्या त्यांच्याच सत्ताधारी पक्षाच्या आमदारांचे जे सहकारी होते त्याच्यावर त्या बोललेल्या नाही आहेत अशा मंत्रिमंडळातल्या अनेक मंत्र्यांवरती महिला अत्याचाराच्या घटना नोंद आहेत त्यांच्या राजीनाम्याची त्या मागणी करणार नाहीत त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतात म्हणजे त्या कुठल्या तरी एका पक्षाच्या आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष नाही आहेत त्या महिला आयोग म्हणजे फक्त सत्ताधारी पक्षाच्या बाजूचीच हे करणारच महिला आयोग आहे किंवा ज्यांचे जे कार्यकर्ते असतात ते स्वतः उडून उडून अत्याचाराच्या घटना करतात असं समोर जे गुलाबराव पाटील यांनी जे काल वक्तव्य केलेलं आहे त्याचा जबाबदारीतून मुक्त झाल्यासारखं वक्तव्य केलंय की के के आता महिलांनी त्यांच्या पर्स मध्ये रामपुरी चाकू ठेवा मिरची पावडर ठेवा जेणेकरून आता तुम्हाला तुमचं काय करायचं ते तुम्ही स्वतःची संरक्षण करून घ्या आम्हाला काय घेणं देणं नाहीये की आज आता बघिणी जेव्हा पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला जातात तक्रारीला आम्हाला अडचण आहे आम्ही तक्रार नोंदवल्या गेली तरी आम्हाला न्याय व्यवस्था लवकर न्याय देत नाही जी न्याय आम्हाला लवकरात लवकर मिळणं अपेक्षित असतो तो दहा पंधरा वर्ष नोंद झाल्यानंतर आम्हाला न्याय मिळायला जर लागत असेल तर हा उशीर पण आमच्या काही कामचा नाही आणि अशी न्याय व्यवस्था जी आम्ही सांगतोय की अरे ही आता तुम्हाला कठोर कायदे करणं गरजेचं आहे सरकार साधा ऐकायला तयार नाही मग तुम्हाला ऐकायचं नाही तुम्हाला महिलांना न्याय द्यायचा नाही येत बाबा आम्हाला मोकळीक देऊन द्या आम्ही आमच्यावरती कुणी अत्याचार केला तर त्याचा खून करण्याची परमिशन द्या आम्हाला आम्हाला समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा